राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. आपल्याला एक लहानपणापासून गोष्ट सांगितली जाते किंवा आपण ऐकत आलेलो, इव्हन आपल्या इतिहासामध्ये जर आपण डोकावलं तर आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे चिरंजीव म्हणजे आमचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, 12 हत्तीचं बळ असणारा राजा आमचा शत्रुनिस्ता बघून घाबरत होता, पण आमच्या राजाचा घात झाला जवळच्या माणसाने दिलेल्या टीपवरून. इतिहासामध्ये आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या ना, तर पिक्चर बघा, बॉलिवूड बघा, बॉलिवूडमधले पिक्चर बघा, साऊथचे पिक्चर बघा, कुठलेही पिक्चर बघा, कुठल्याही इतिहासातल्या गोष्टी बघा, ज्या ज्या वेळेला एक मोठा व्यक्ती किंवा मेन व्यक्ती अडकतो ना, तो अडकण्यापाठीमागे जवळचा व्यक्तीनं घात केला असतो, पाठीत खंजीर खुपसलेला असतो, त्यावेळेला तो माणूस अडकतो. आता तुम्ही म्हणाल की बीडमध्ये santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये हे सगळी स्टोरी मी काय सांगतोय? होय, santosh Deshmukh यांची हत्या अत्यंत जवळच्या आणि विश्वासू माणसाने केली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बीडमध्ये santosh Deshmukh यांची हत्या होऊन जवळजवळ 25-26 दिवस उलट झालेले आहेत. आता 9 तारखेला एक महिना पूर्ण होईल. आज 5 तारीख आहे, 4 दिवस फक्त बाकी राहिले, त्याचा अर्थ 26 दिवस त्या घटनेला झालेले आहेत. तरी त्यातला एक फरार आरोपी अजून फरारच आहे. बाकीच्या सगळ्यांना एकाला शरण म्हणजे सरेंडर केला walmik karad यांनी, बाकीच्यांना पोलिसांनी पकडलं. ठीक आहे मित्रांनो, नवीन नवीन तपासामध्ये माहिती समोर येते. आता santosh Deshmukhांच्या केसमध्ये SIT एका बाजूने तपास करते, CID तपास करते, बीड पोलीस तपास करतायत आणि या सगळ्यांचे तपास झाल्यानंतर न्यायालयीन चौकशी देखील एका बाजूने सुरू होणार आहे. माननीय गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून धन्यवाद, आभार की त्यांनी इतक्या चौकशा लावलेल्या आहेत. म्हणजे SITने जरी चुकीचा अहवाल दिला, तपास केला तर CID आहे, CIDने जरी चुकीचा तपास दिला तर शेवटी न्यायालयीन चौकशी आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचं असं म्हणणं होतं की भले आरोपी म्हणजे पोलिसांकडून सुटणारच नाहीत, पण जर पोलिसांकडून सुटले तर CID लागेल आणि CIDकडून पण सुटले तर न्यायालयीन चौकशीमध्ये ते दोषी आढळतील. मित्रांनो, नवीन नवीन माहिती समोर येते, अशीच एक धक्कादायक माहिती समोर येते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की sudarshan ghule, Sudhir Sangle आणि Siddharth sonavne ह्या तिघांना, Siddharth सोनवणेला मुंबईमधल्या कल्याण जागेवरून, तर सुधीर सांगळे आणि sudarshan ghule या दोन व्यक्तींना पुण्यातून अटक केलेली आहे. पुणे हे गुन्हेगारांचा अड्डा बनला गेला आहे.
आणि suresh dhas आणि बरेच आज मूक मोर्चा सर्व समाजाच्या वतीनं, जातीच्या वतीनं आणि पक्षांच्या वतीने पुण्यामध्ये देखील आज काढला. काल परभणीमध्ये झाला, आज काढला. walmik karad पुण्यामध्ये सरेंडर झाले, sudarshan ghule पुण्यामध्ये सापडले, सुधीर सांगळे पुण्यामध्ये सापडले, तिसरा आरोपी देखील पुण्यामध्ये सापडू शकतो. त्याबरोबर Siddharth सोनवणे नावाचं एक नवीन कॅरेक्टर ॲड झालं आणि सगळ्यांच्या भुवया उंचवल्या. हा Siddharth सोनवणे कोण आहे आणि ह्यानेच कशा पद्धतीनं santosh Deshmukh हत्या केली आणि धोका दिला आणि हाच Siddharth सोनवणे santosh Deshmukh किती जवळचा मित्र होता तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. जवळच्यानी घात केलाय प्रत्येक वेळेला आपल्या माणसांचा, जवळच्यानी घात केलाय. हा Siddharth सोनवणे मस्साजोग या गावचा गावकरी आहे. या गावामध्ये लहानाचा मोठा झाला, याच santosh Deshmukh सोबत खेळला, बसला, उठला, एका ताटामध्ये जेवले. कित्येक गावातल्या कार्यक्रमाला Siddharth सोनवणे santosh Deshmukh मांडीला मांडी लावून आणि खांद्याला खांदा लावून उभा होता. प्रत्येक कामामध्ये सोबत होते आणि याच Siddharth सोनवणेमुळे santosh Deshmukh हत्या झाली. पोलिसांच्या माहितीनुसार ज्या वेळेला केज पोलीस स्टेशनला santosh Deshmukh गेले होते विषय मिटवण्यासाठी, अगोदरच्या रात्री जो काय भांडणाचा प्रकार झालेला त्या ठिकाणी म्हणजे मस्साजोगीतल्या पॉवर विंड म्हणजे पवनचक्कीच्या कंपनीमध्ये वेअरहाऊसिंगचं तर ऑफिस आहे, त्या कार्यालयामध्ये santosh Deshmukh जे बीडचे आहे मस्साजोगचे आहेत यांच्याकडून आणि यांच्यानी 60-70 लोक ह्यांच्या गावातले आणि बाजूच्या गावातनं टाकळी गावातले जे काही sudarshan ghule आणि त्याची टीम आली होती, ह्या त्यांच्यामध्ये मारामारी झाली आणि हे भांडणं मिटवण्यासाठी 2 दिवसांनी केज पोलीस स्टेशनला santosh Deshmukh गेले होते आणि याच वेळेला Siddharth सोनवणेंनी घात केला. ज्या वेळेला पोलीस स्टेशनवरनं santosh Deshmukh निघाले ते मधून येताना केजमधून मस्साजोग या ठिकाणी येताना एक पेट्रोल पंप लागतो, तिथे थांबले, तिथून त्यांनी आत्याभावांना घेतल्या आणि या प्रत्येक गोष्टीची घडामोडीची खडाना खडा माहिती Siddharth सोनवणेंनी फोनवरून sudarshan घुलेला दिली. प्रत्येक गोष्टीची घरातून निघाल्यापासून Siddharth सोनवणेंनी santosh Deshmukh वॉच ठेवला होता. एकदा मला वाटतंय घरातून निघाल्यानंतर santosh Deshmukh नजरेत देखील पडलेलं की Siddharth सोनवणे माझ्याकडे का बघतोय, पण माझ्या गावातला आहे, माझा मित्र आहे, माझ्या ताटात जेवलेला आहे, आमच्या मांडीला मांडी लावून काम केलेलं आहे, म्हणून त्यांनी नजरअंदाज केली असेल आणि हीच नजरअंदाज santosh Deshmukh भारी पडली.
गावातनं केज तालुक्यासाठी पोलीस स्टेशनला जाण्यासाठी ज्यावेळेला santosh Deshmukh निघाले त्यावेळेला Siddharth सोनवणेंनी माहिती दिली. कोणाला दिली? sudarshan ghuleला. अगोदरच्या रात्री दिवसा म्हणजे एक दिवस अगोदर sudarshan ghule, PSI Patil आणि dhananjay Deshmukh जे santosh Deshmukhांचे बंधू आहेत, भाऊ आहेत, हे एका हॉटेलमध्ये चहा पिले एकत्र. त्यांनी विषय मिटवायचा म्हणून सांगितलं आणि तोच विषय मिटवायला santosh Deshmukh निघाले होते पोलीस स्टेशनला. पण Siddharth सोनवणेंनी sudarshan ghuleला माहिती दिली. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हत्या करायची असेल तर काय कोणी कुठून हत्या नाही डायरेक्ट करत, इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट असते. हीच इन्फॉर्मेशन दिले Siddharth सोनवणेंनी. घरातून निघाले santosh Deshmukh, त्यावेळेला माहिती दिली की santosh Deshmukh हे घरातून निघालेत. त्याच्यानंतर sudarshan ghuleचा प्लॅन ठरला की याला आजच मारायचा. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला पोहोचले, पोलीस स्टेशनला पोहोचल्याची माहिती दिली. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला समजलं की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं विषय मिटवण्यासाठी कुणी आग्रही नाही आणि कुणी इंटरेस्ट नाही. त्याच्यानंतर त्यांनी आणखी एक त्यांचं काम आटपलं आणि santosh Deshmukh केज तालुक्यामधून आपल्या मस्साजोग गावाकडे निघाले. ही देखील माहिती Siddharth सोनवणेंनी म्हणजे sudarshan ghuleला दिली. म्हणजे छोट्या छोट्या वेळेची 5-5 10-10 मिनिटाचे अपडेट, santosh Deshmukh काय करत होते, कुठे आहेत, काय करतायत, कोणासोबत आहेत, किती जण आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती Siddharth सोनवणेंनी दिली. आणि याच Siddharth सोनवणेंनी पेट्रोल पंपावरती ज्यावेळेला आत्तेभाऊ गाडीमध्ये बसले ती देखील माहिती दिली. अगोदर अशी माहिती दिली होती की santosh Deshmukh एकटेच आहेत गाडीमध्ये, त्याच्यामुळे एकच गाडी त्यांच्या पाठीमागे, जे आपल्याला CCTV camera फुटेमध्ये CCTV कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये दिसते आपल्याला बऱ्याच TV चॅनलवरती की santosh Deshmukhांची एक गाडी पुढे निघून जाते, त्याच्या पाठीमागं ब्लॅक स्कॉर्पिओ निघून जाते. ज्या वेळेला माहिती पुरवली गेली की पेट्रोल पंपावरती आत्तेभाऊ देखील बसलेले आहेत, त्यावेळेला दुसरी गाडी ॲड झाली ह्यांच्या टीममध्ये आणि मग त्या ठिकाणी टोल नाक्यावरती एक गाडी उभी राहिली पुढे जाऊन आणि त्या ठिकाणी santosh Deshmukhांना मारहाण झाली, त्यांचं अपहरण झालं आणि अत्यंत क्रूर निर्दयीपणे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली, ती म्हणजे आमच्या संतोष अण्णा देशमुखांची हत्या करण्यात आली. मित्रांनो, हत्या इतकी वाईट आणि गंभीर विषय आहे हा आणि इतकी क्रूरपणे केलेली आहे की एखाद्या दुश्मनाला देखील असा दिवस आणि असा मृत्यू मिळू नये.
3 तास हे सगळे नराधम, हे सगळे जनावरं म्हणू शकतो आपण, कारण माणूस यांच्यामध्ये जिवंतच नाही. हे सगळे माणूस जनावरं 3 तास संतोषांना देशमुखांना मारत होते, जीव जाईपर्यंत मारत होते. आणि हा सगळा घटनाक्रम एका व्यक्तीला दाखवला जात होता लाईव्ह व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलवरती. आणि हा व्यक्ती कोण आहे लवकरच तुम्हाला या गोष्टीमध्ये समजेल. त्याचा एक वेगळा व्हिडिओ होईल, कारण त्याच्यापर्यंत पोहोचले जवळपास CID आणि SIT आपली. मित्रांनो, सिद्धार्थ सोनवणेंनी जर धोका दिला नसता, सिद्धार्थ सोनवणेंनी जर गद्दारी केली नसती तर आज santosh Deshmukh आमच्यामध्ये उभे राहिले असते. त्यामुळे तुमच्या देखील आजूबाजूला असे सिद्धार्थ सोनवणे असतील तर तुम्ही सावध होण्याची गरज आहे. जो माणूस जितक्या जवळ असतो तोच माणूस आपल्यासाठी जास्त खतरनाक आणि धोकादायक ठरतो. हे या सिद्धार्थ सोनवणेने दाखवून दिलं पुन्हा एकदा. बरं, इतक्यावरच थांबला नाही हा सिद्धार्थ सोनवणे. हत्या झाल्यानंतर santosh Deshmukh आंच्या घराच्या जवळ राहिला आणि प्रत्येक गोष्टीची माहिती पुरवत राहिला. म्हणजे हत्या झाल्यानंतर हा ज्यावेळेला ह्याला समजले की आता ह्याची हत्या झालेली आहे, santosh Deshmukh आंची हत्या झालेली आहे, त्याच्यानंतर हा घराच्या आजूबाजूला गेला, घराकडची परिस्थिती सगळी सांगत राहिला. हा अंत्यविधीला देखील हजर होता santosh Deshmukh आंच्या, सिद्धार्थ सोनवणे. त्याच्यानंतर आंदोलनामध्ये देखील हा सहभागी झाला. santosh Deshmukh आंना न्याय मिळण्यासाठी गावकऱ्यांनी आंदोलन केलं होतं मस्साजोगच्या, या आंदोलनामध्ये हा सहभागी होता. अरे एकाच गावातले, एकाच ताटात खाल्लेले, एकाच मांडीला मांडीला बसलेले तुम्ही लोक पैशासाठी म्हणा किंवा चार काय कुठल्या कारणांसाठी हा फितूर झाला असेल. आमच्या दलित बांधवाला वाचवण्यासाठी santosh Deshmukh मध्ये पडले होते, नाहीतर त्यांचा आणि त्या विषयाचा काय संबंध होता सांगा ना, काय संबंध होता? त्यांचा हाकनाहाक जीव गेला ना. त्यांच्याकडे अंबानीसारखा अदानीसारखा भरमसाठ पैसा होता म्हणून आपण म्हणू की त्या पैशासाठी त्यांची हत्या झाली, अजिबात नाही. हो, मदत करण्यासाठी गेला हो माणूस. माझ्या गावातल्या तरुणाला बाहेरच्या गावातली तरुण येऊन मारहाण करतायत म्हणून तो मदतीला धावला ना. आणि त्या माणसाची तुम्ही सुपारी देता, त्या माणसाची तुम्ही गावातल्याच व्यक्ती, एका ताटात जेवणारा व्यक्ती, अहो एकत्र खेळलेलेत लहानापासून हे Siddharth सोनवणे आणि santosh Deshmukh एकत्र खेळलेले आहेत, एकत्र बसलेले आहेत, उठलेले आहेत, जेवलेले आहेत एका ताटामध्ये. हे सगळं करण्यासाठी हिंमत देखील कशी झाली या माणसाची, सिद्धार्थ सोनवणेची? आणि आज या सिद्धार्थ सोनवणेला काय मिळालं ह्याच्याकडे? ह्याने जर ह्याच्यामध्ये जर हत्या म्हणजे हा हत्या करताना जर त्या ठिकाणी उपस्थित नसला तरी ह्याच्यामुळं ही हत्या झाली म्हणून ह्याला देखील फासावर लटकवलं जाईल एखाद्या दिवशी याच गुन्ह्यामध्ये, याच केसमध्ये. जर पोलीस आणि आमचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जर निष्पक्षपणे जर कारवाई केली तरी सगळे आरोपी फासावर लटकवलेले आपल्याला बघायला मिळतील.
मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला असे कुठं Siddharth सोनवणे असतील, कारण आपल्या समाजाला, आपल्या माणुसकीला मोठा इतिहास आहे. अगदी जवळच्यातल्या जवळच्या व्यक्तींनी नेहमी धोका दिलाय आणि पाठीत खंजीर खुपसलाय. तेच या आमच्या संतोषांना देशमुखांसोबत देखील घडलं. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला कोण Siddharth सोनवणे हा शोधणं तुमचं काम आहे आणि तेवढं सजग राहणं तुमचं काम आहे. हा Siddharth सोनवणे सगळं घडल्यानंतर ज्या वेळेला ह्याला कळलं की पोलीस आता टीप देणाऱ्यांना पोलीस शोधतायत, त्याच्यानंतर हा बीड सोडून पळून कल्याणला आला आणि कल्याणमध्ये राहिला आणि शेवटी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांच्या मुसक्या कशा आवळल्या? ह्यांना मदत करणारा एक डॉक्टर होता, वायबसे, संभाजी वायबसे. केजमध्ये हॉस्पिटल आहे याचं स्वतःचं. हे हॉस्पिटल सोडून हा ऊस मुकादमीचा धंदा करत होता. ह्याच्याकडं ट्रॅक्टर, गाड्या, सगळ्या गोष्टींचा प्रकार आहे. आणि ऊस मुकादमाचा धंदा करताना sudarshan ghule आणि सुधीर सांगळे हे देखील मुकादम आहेत. त्यामुळं ह्यांची चांगली गट्टी झाली, मैत्री झाली आणि मैत्री झाल्यानंतर शेवटी सुदर्शन घुलेनी मदतीसाठी वायबसेला फोन केला. वायबसेने पैसे पाठवले, मदत केली आणि पसार होण्यासाठी मदत देखील केली. एकटा वायबसे नाही तर त्याची पत्नी स्वतः वकील आहे. आज दोघांना पोलिसांनी अटक केली आणि जशी अटक केली वायबसे घडाघडा बोलायला लागला. आणि तुम्हाला सांगतो, ह्या sudarshan ghule म्हणजे सकाळी तुम्हाला सांगतो, रात्री पोलिसांनी वायबसेला पकडलं नांदेडमधून आणि पहाटे 5 ते 6च्या दरम्यानी सुदर्शन घुलेला पुण्यामधून बीड पोलिसांनी अटक केली. म्हणजे इतक्या घडाघडा पोपटासारखा वायबसे बोलला होता. ते जाऊ द्या, आता त्याच्यावरती sudarshan ghule आणि सुधीर सांगळेवरती पोलिसांनी पूर्ण SIT CID कारवाई करेलच, फाशी देईलच. पण मित्रासाठी धक्कादायक आणि धोकादायक असणाऱ्या अशा Siddharth सोनवण्यासाठी कुठली शिक्षा मिळायला पाहिजे? जर sudarshan ghule आणि सुधीर सांगळे आणि इतर आरोपींना जर फाशीची शिक्षा मिळणार असेल तर ह्या Siddharth सोनवणेला पहिला फासावर लटकवला पाहिजे. कारण ही अशा प्रकारची माणसं नखानं गळा कापण्यासारखे आहेत, केसानं गळा कापण्यासारखे आहेत आणि प्रचंड धोकादायक आहे. जितके हत्या करणारे लोक आहेत तितकीच अशा प्रकारची लोकं देखील धोकादायक आहेत. ह्या Siddharth सोनवणेला कुठली कारवाई व्हावी, ह्याला कुठली सजा व्हावी, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.